माझा प्रश्न एकच आहे की नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यावर प्रचंड नुसत्या चांदवड तालुक्यातच नाही तर नाशिक जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी लोकांना द्राक्ष बागायतदारांना नुकसान सोसावं लागलं. तसंच तासगाव तालुक्यात देखील नुकसान प्रचंड सोसावं लागलं. तासगाव आणि माझ्या मतदारसंघातल्या वाळवा गावात बरेच द्राक्ष उत्पादक आहेत की ज्यांना प्रचंड नुकसान सोसावं लागलं. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी असं नुकसान झाले त्यात शेतकरी मागणी करतात आणि ती मागणी कमी संख्येनं द्राक्ष उत्पादक असल्यामुळे आपण दुर्लक्षित करतो. म्हणून सरकारला माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की चांदवडला ज्यावेळी अतिवृष्टी झाली, नाशिक जिल्ह्यातले आणि सांगली जिल्ह्यातले तासगाव, वाळवा या भागातले, कवठे महांकाळ या भागातले, मिरज भागातले जे शेतकरी नुकसानीत गेले त्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकार पुन्हा एकदा विचार करेल काय? राज्य सरकारने सत्तेवर येण्यासाठी जी आश्वासनं दिली त्या आश्वासनाच्या बाबतीत एक चकार शब्दही राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात उल्लेख केलेला नाही. आपल्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये द्यायचे आहेत, शेतकऱ्यांना दरवर्षी 15,000 रुपये द्यायचे आहेत, अशी एक 10 प्रमुख आश्वासनं आहेत. त्याच्याबद्दल सरकारच्या राज्यपालांच्या भाषणात काही उल्लेख नाही. अध्यक्ष महोदय, 3 वर्षाचा 22 ते 24चा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 50 लाख तरुण तरुणींना रोजगार मिळणं अपेक्षित होतं. माझ्या माहितीनं फारसा रोजगार काही महाराष्ट्रात उपलब्ध नाही, उलट बेरोजगारी महाराष्ट्राची वाढली आहे. अध्यक्ष महोदय, गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी 5,000 कोटी रुपये विविध योजनांना, उद्योगांना प्रोत्साहन योजना आम्ही आखली आहे, असाही उल्लेख राज्यपालांचा आहे. अध्यक्ष महोदय, कोणत्या उद्योगाला कशा प्रकारे मदत करणार याचा तपशील मात्र त्यात नाहीये. आता अध्यक्ष महोदय, सरकार आमच्या लाडक्या बहिणींना सत्तेवर आल्यानंतर आता काम तर झालेलं आहे, त्यामुळे लाडक्या 10 ते 20 लाख लाडक्या बहिणींना योजनेतनं अपात्र करण्याची तयारी आता सरकारची चालू आहे. आणि हळूहळू त्या संख्या कशी कमी होईल, 2.5 कोटीवरून कसं ते 50 आणि 75 लाखावर संख्या येईल हे बघण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून सरकारमधले अधिकारी करतायत असं मला वाटतंय. आता एकदा पैसे दिले, इलेक्शन झालं, त्याच्या आधी 4 हप्ते झाले, 5 हप्ते झाले, महिलांनी बिचाऱ्यांनी पैसे दिले, आता त्या यादीला टच करणं योग्य नाही. म्हणजे अगदी ग्राहक न्यायालयात जरी ह्या महिला गेल्या की आम्हाला यांनी सांगितलं म्हणून आम्ही यांना मतदान केलं आणि आता असं आमचं अनुदान कसं काय बंद करताय, तरी एखाद्या वेळी वेगळा निकाल लागू शकतो. त्यामुळं आता बंद झाले ज्यांचं अनुदान तुम्ही सुरू केलं, आम्ही काही तुम्हाला सांगायला आलो नव्हतो, तुम्ही आग्रहानं त्यांना लाईन लावायला लावली, त्यांना अर्ज भरून घेतले, आता त्यांचा बंगला आहे, 2 चाकी आहे का 4 चाकी आहे हे सांगून आता महिलांचे तुम्हाला हे अनुदान बंद करता येणार नाही. ती मतदारांना फसवणूक झाली असा आरोप सरकारवर येऊ शकतो. आणि म्हणून आता नव्या निकष लावा, नव्या महिला निवडताना तुम्ही लावायला माझी काही तक्रार नाही.
अध्यक्ष महोदय, सौर कृषी पंपाची मॅक्सिमम कॅपॅसिटी 10 हॉर्स पॉवर आहे, पण त्याच्यावरती पंपासाठी विजेवरील पंप बसवावे लागतात. पण अध्यक्ष महोदय, सरकारने आता काय केलंय, सरकारने विजेचं कनेक्शन द्यायला, नॉर्मल MSEBचं कनेक्शन द्यायला ते पोर्टलच बंद केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नवीन पंपाची मागणीच करता येत नाही. माझ्या मतदारसंघात शेतकऱ्यांनी नदीहून पाणी आणले, पैसे खर्च केलेले आहेत, अर्ज केला तर ते म्हणतात सौर ऊर्जा लावा. आता सौर ऊर्जा 10 किलोमीटरहून पाणी कसे येणार आणि एवढ्या मोठ्या 80 हॉर्स पॉवरचे मोटर कशी चालणार, 40-40 हॉर्स पॉवरच्या दोन. आणि अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, माझ्या मतदारसंघात फाळकेवाडी नावाच्या गावात असं झालेलं आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, सदरची पोर्टल पुनश्च चालू करा, लोकांचे अर्ज घ्या आणि विजेवरचे पंप लोकांना उपलब्ध. तुमचं सौर ऊर्जेचं धोरण फार चांगलं आहे, माझा त्याला विरोध नाही, पण प्रॅक्टिकल पाहिजे, पाणी तर ओढलं पाहिजे. नदीहून पाणी आणायचं असेल तर विहिरीतल्या पाण्याला मी समजू शकतो. अध्यक्ष महोदय, आज या निमित्ताने मी आपल्याला एवढीच विनंती करण्यासाठी या ठिकाणी मुद्दा मांडतोय. अध्यक्ष महोदय, 45,000 पाणंद रस्ते बांधणार असा उल्लेख आहे. प्रोव्हिजन आहे का? प्रोव्हिजनच नाही. 45,000 पाणंद रस्ते बांधणार असेल तर किमान एक 10,000 कोटी रुपये तरी दादा उत्तराच्या भाषणात या पाणंद रस्त्यांसाठी आपण ठेवाल अशी अपेक्षा करतो. अंगणवाडी आशा सेविकांना 15,000 रुपये पगार करणार होते, कमिटमेंट आहे जाहीर, काही उल्लेख नाही. शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी मुख्यमंत्र्यांनी 3,000 रुपये देणार म्हणून जाहीर केलं, बजेटमध्ये दादा याचा उल्लेखच नाही. त्याचं काय करायचं? कारण मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली म्हटल्यावर आपल्याला द्यावेच लागतील, त्याला काय आता ऑब्जेक्शन घेता येणार नाही. ओल्ड एज पेन्शन 1500ची 2100 करणार म्हणून उल्लेख होता. धान उत्पादक शेतकऱ्यांना 25,000 प्रति हेक्टर बोनस देण्याचं आश्वासन होतं. घरांचं उद्दिष्ट 22 सालीच पूर्ण ते सरकार करणार होतं. आज परत आपण 23-24 साली 5,156 कोटी रुपये गृहनिर्माणवर खर्च करतोय. पण अध्यक्षमध्ये आपण सांगतोय की नवीन धोरण म्हणून उरलेली घरं आम्ही पूर्ण करणार. म्हणजे मागे ज्या मोठमोठ्या केंद्राने घोषणा केलेल्या त्या घोषणात अजून घरं पूर्ण झाली नाहीत, म्हणून आता आपण परत आपल्याकडूनही त्याच्यात हे करतोय. पण अध्यक्ष महोदय, घरं बांधण्याची घोषणा मोठी आहे, पण बजेटरी प्रोव्हिजनमध्ये मागच्या वेळी 6,236 कोटी होते, पण प्रत्यक्षात 4,414 कोटी खर्च झाले. आता बजेटमध्ये त्याच्यापेक्षा 4,300 कोटीवर आपण खाली आलोय. घरं बांधायची आश्वासनं मोठी मोठी देतो आपण, पण बजेटरी प्रोव्हिजन कमी होते आहे, हे चिंतेची बाब आहे अध्यक्ष महोदय.
पाणी पुरवठ्याची गोष्ट तशीच आहे. आमचे गुलाबराव पाटील साहेब दिसत नाही तिथं. अध्यक्ष महोदय, 23-24 साली 8,532 कोटी खर्च झाले. मागच्या आर्थिक वर्षात 7,091 कोटी खर्च झाले. तरतूद होती 7,000च कोटी खर्च झाले आणि आता मात्र 6,914 कोटी रुपयावर गुलाबराव पाटलांची बोळवण करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, परिस्थिती काय तर 18,000 कोटी रुपयाची बिलं पाणी पुरवठा खात्याची द्यायची पेंडिंग आहेत. 18,000 कोटी रुपये प्रोव्हिजन आहे 6,000 कोटी रुपयाची, 18,000 कोटीची बिलं प्रलंबित आहेत. जलजीवन मिशनची केंद्रीय स्कीम आहे आणि अध्यक्ष महोदय, आमच्याच जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यातलं काम हे सांगतो, 100 कोटी रुपये मागितलेले जिल्ह्यातून, पण प्रत्यक्ष 12 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. आणि गमतीचा भाग असा आहे की 20 कोटीचे बिले अजून प्रलंबित आहेत. म्हणजे अध्यक्ष महोदय, परिस्थिती बिकट आहे. आणि आदिवासी विभागाच्या मध्ये देखील निधी जो खर्च झालेला आहे डिसेंबरपर्यंत तो 1/3 खर्च झालेला आहे. जेवढी प्रोव्हिजन होती त्याच्या 1/3 खर्च झाला आहे. SC, ST, OBC समाजाच्या खर्चात देखील 5,000 कोटी रुपयाची कपात मागच्या वर्षीच्या बाबतीत दिसते आहे. कौशल्य विकासातही 10,000 कोटी रुपये खर्च कमी केलेला आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे की अर्थसंकल्पात भाषा उत्तम आहे, पण जे आपले नेहमीचे रुटीन प्रोग्राम आहेत ते अफेक्ट व्हायला लागलेले आहेत. मला आठवतं 95 ते 99 युतीचं सरकार होतं, असाच बोजा वाढत गेला आणि त्यानंतर प्रायोरिटी सेक्टर जे आहेत त्याच्यावर फार मोठा परिणाम झाला. शेतकऱ्यांची ग्रोथ रेट एकच सेक्टर आहे असा साहेब की ज्याच्यात शेतकरी म्हणजे शेती, ज्याच्यात यंदाचा ग्रोथ रेट चांगला आहे. म्हणजे सर्व्हिसेस कमी झाल्या, इंडस्ट्रीमध्ये देखील कमी झालेलं आहे आपलं, पण शेतीमध्ये आपला ग्रोथ रेट चांगला आहे. पण दुर्दैवानं कालच्या बजेटमध्ये ग्रोथ रेट चांगला असणाऱ्या सेक्टरलाच फार कमी पैसे दिलेले आहेत. 7,000 कोटीची तरतूद कमी केलेली आहे आणि त्यामुळं कृषी मंत्री या ठिकाणी बसलेले आहेत, तर त्यांना चांगलं काम महाराष्ट्रभर करायचं असेल तर जास्तीचे पैसे तुम्हाला देण्याची आग्रह आम्ही दादांच्याकडे करतो असं या निमित्तानं सांगतो. कारण ग्रोथ रेट चांगला आहे, त्यातच गुंतवणूक जास्त केली तर न्याय मिळू शकतो.